असं असते मम्मीचं काम. गेल्या बाहेर, इथं त चालू आहे तव्यावर वाळूच्या वड्याचं, असं ठेवून गेल्या. आता ते मी आता हलवतोय. हे बघा, आता तोंडाला पाणी सुटायला लागले काय, कारण पावसाळ्यात तेलकट टेस्टच वेगळी होतो. मग good morning, welcome to my new vlog. काय बोलायचं, दररोज तसंच वातावरण आहे, गार झार आणि पावसाळ्याचं. काय झालंय, झाली का नाही मुळी?
चहा प्या, चहा चहा झालाय.
चला चहा पिऊया. बाय.
थोडं थोडं होतंय, थोडं थोडं होतंय की काय कोलगेट
हे मम्मीचं लक्ष असलं काय थोडं थोडं काय त्यातनं काय टिपका घ्यायचा काय कोलगेटमधनं.
कोल कोलगेट काय तुमच्या दाताच नाही घासत बसू.
तीन तीन दिवस झालं कोलगेट तिथं नाही. आणि म्हण
तीन दिवस किती खोटं बोलतोय.
किती खोटं, आत्ता पप्पा बोलले जस्ट.
मी सगळं काल घासलं, मी काल संध्याकाळी सकाळी
वा बघा वा पाण्याची.
महत्वाचं आहे, तुमचं फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
केलं त्यावेळेस वापाचं सोडून दे, वाप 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 बघा म्हातार माणूस घेत असेल कशाला, म्हातार माणूस घेत असेल.
व्यायाम व्यायाम केलेल्या माणसांनी गरम पाण्याने आंघोळ करून करू नये.
व्यायाम म्हणजे तेवढंच आपलं, हा व्यायाम म्हणजे काय, ती व्यायाम करायला जात नाही तर तेवढं जीवाला रेस्ट म्हणून तेवढंच.
मग कशा जात्यात जीवाला रेस्ट.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
हा
कोस
चार माणसं तेवढे चार शब्द बोलून चल.
मम्मीचं मम्मीचं बघ काय म्हणते.
हा
परवा बा परवा मम्मी काय म्हणते,
तू कसा मित्रात नाही, तुला मित्रात नाही जायची सवय नाही.
गट सगळं सोडून आलो इकडं आम्ही, सगळं मित्र मित्र काय नाही कोण आमच्या इथं.
हा सोडून आला इथं, आता इथं दिघंची दर मस्त आहे
मस्तपैकी चाललेलं आहे बघा पावसाळ्याचं बघा, गरमागरम तळलेले आळूच्या वड्या.
हा काय म्हणतेस का
साहेब आत्ता उतरलेले आहेत साहेब.
बघ आहे का त्याला, म्हणूनच आत न्यायचा नाही पाय
ए बघ माझ्याकडे तोंडी आहे, पळायचं कळत नाही, फरशीवर पळल का कोण?
हा खसखटते ना पाय.
हे पप्पाने वरडलं तिकडे काय कशाला आता, त्याशिवाय उठतच नाही छो म्हणल्याशिवाय, म्हणून ते उठलो बघ्या पळला.
आत्ता वरडलाय.
हे पप्पांना नाही काम धंदा, पप्पाला पण नाही मम्मीला पण नाही, मुद्दाम वरडायचं छ छ छ. कुणाला वरडतात काय माहित. हे शेत दुसरे कोणी शेती आता एवढी शेती केलं कुणाचा सुद्धा आवाज नाही, फक्त ह्यांचाच आवाज छ छ.
आपण मोडून डबल केले सगळ्यांचे आले तर मग खायला आमचं चुकले म्हणतानाच केलं ना, चुकल्याशिवाय तर माणूस सुधरत ना.
असू दे, मग ते तुमचं काय तर चुकलं असेल तिथं, मग काय फालतूगिरी काहीतरी. ते इकडे ते ते झाकले दूध
मामा फालतूगिरी गपचे बस, आवाज बा रे कालवा
ते बंद कर दे इकडं दुधाचं. आळूच्या वड्या चालल्यात मस्तपैकी.
हा तसलं ना खायचं खायला कमीच आहे.
शेती शेती म्हणलं तर
शेती म्हणल्यानंतर तुम्हाला तुम्ही बघता खायला ह्याच कमीच पडलेलं असते.
चल खायला म्हणजे पप्पामुळं चाललंय. पप्पांना जर कसलं जरी आवडत असतं ना मग तर विषय सोडा, हिनं केलं नसतं काय. ही रिअल परिस्थिती सांगतो मी तुम्हाला.
रिअल येणार वक्त तोच येणार आहे.
हां काय येणार बघत मी झुकेगा नाही साला, आता सांगतोय.
हा होय का उपाशी राग आहे.
हा मग उपाशी राहणार पण झोकायचं नाही आपण.
हा
हे काय म्हणतात मावळ्यांची निशाणी आहे.
तर थोबडा बघ आईने मावळ्यांची निशाण कानाखाली एक दिला म्हणजे मग मावळ्यांची निशाणी निघल. मावळ्यांनी काय करून दावलं आणि तुम्ही काय करून दावताय? आता कशाला चालू करतोय? मावळ्यांनी काय करून दावलं ते तुम्ही मावळ्यांचं कशाला नाव घेताय आणि त्यांची बदनामी करताय?
मी म्हणते मावळ्यांचं थोडं तर रक्त आहे की नाही आमच्यात, हां त्यानुसार आम्ही थोडंसं काय ना काय करू हे आहे.
कशाचं आहे मावळे? मावळ्यांनी काय काय केलं काय काय नाही हे तुम्हाला माहित आहे.
मग मावळ्यांच्या आई बहिणींनी काय काय केलंय तुला माहित नाही का?
मी म्हणते कुठं मी त्यांची कशाला बदनामी करते?
बदनामी आम्ही बदनामी केली नाही मॅडम.
हा त्यांचं नाव घेऊन मोठेपणानं कशाला म्हणतात त्यांनी?
आत्ता तू म्हणले मावळ्यांनी काय काय केलं, म्हणून मी म्हणलं मावळ्यांच्या पण कसं माहिती आहे का, मावळ्यांनी जसं केलं ना त्याच्या हा मागं त्यांच्या आई वडिलांचा पण हात आहे ना, त्यांनी तसं केलं म्हणून मावळ्यांनी तसं केलं पुढच्या, तसंच ह्यांनी विसर झाली ना म्हणून आम्ही पण विसरलो, असं झालं.
हाय पण मावळ्यांसारखं मावळ्या
देवा ये देवा, ये मैं भूल ही गया था.
बघा अंग अंगावर आलं का कसा बोलतोय. हा मी शिवाजी मी हे मी ते कुरकुरीत तर पाहिजे असते ते तुम्हाला.
काय नाही काय नाही, ते नीट कर करपलं ते सगळं. मग कुरकुरीत तर पाहिजे.
मग कसं मग होणार करपलं कुरकुरीत?
चला चहा पिऊया फ्रेश.
कुरकुरीत करपल्याशिवाय कुरकुरीत होईल का?
हो
गवळ गवळ वाजलं तर आत पीठच राहणार ना. मग मी आचारी नाही.
कसले आचारी तू.
मी
चालतंय. असं असते मम्मीचं काम. गेल्या बाहेर इथं त चालू आहे तव्यावर वाळूच्या वड्याचं असं ठेवून गेल्या. आता ते मी आता हलवतोय. हे बघा आता तोंडाला पाणी सुटायला लागले काय, कारण पावसाळ्यात तेलकट टेस्टच वेगळी होतो, मग काय सांगू, विषयच नाही. आणि त्यातनं आळूच्या वड्यात म्हणल्यावर ते पण कडक, हा हा भजीला फिक्कं करते. त्यातनं पौष्टिक पण आहे, आळू आहे, पा पालक आहे, बेसन कमी असते पण बेस्ट आहे, बेस्ट. विषयच हार्ड आहे हो, काय करायचं. आळूच्या वड्या स्पेशल आळूच्या वड्या. हा मम्मीचं एक चॅनल सुरू करूया का गाईज? आता मम्मी असं तसं सगळं तयार करतेच, मग कसे करत्या काय करत्या तेवढा छोटासा व्हिडिओ काय म्हणता गाईज, कसं वाटतं तुम्हाला? सपोर्ट करणार असलं तर करतो, नाही तर फुकट कसं आहे टाईम वेस्ट माझा लय होणार. सांगा तुम्ही काय करू, नक्की सांगा, आठवणीनं सांगा आणि ध्यानानं सांगा. रिस्पॉन्स बघू किती येतोय त्याच्यावर बघू. पण मम्मीला पण टाईम नसतो, ती कधी नटून करणार. हा ह्याच्यावर बघूया काय होईल ते होईल, आहे की नाही, बघूया प्लॅनिंग. अजून आली नाही बघा, मी जवळजवळ या आळूच्या वड्या मीच केल्यात असं झालंय.
चला आता करतो, घेतो, दूध आणतो आणि मग दुकानात जाऊन तुम्हाला येऊन भेटतो गाईज संध्याकाळी डायरेक्ट. आता पावसात जायचं गाईज, काय करायचं आहे बरा, काय सारखं गुर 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 पावसात काय गुरारायचं आहे. चला जाऊया. बंगी माझी बसली आहे इथं पायासमोर. मस्त बी वारा पण सुटलाय, पाऊस पण येतोय, दूध पण आणायचं आहे, टाइम पण झाले, सगळे एका वेळी झाले. हा माझं पिकू कसं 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 करतो बास पिकू पिकू हे किकू. चला किकू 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 माझे पिकू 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 पिकू. चला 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 चल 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 चला. आता चाललोय घरी वापस दूध घेऊन. सायकलची चेन पण पडली, चेन बसवतो आणि मग जातो. पाऊस यायला लागलाय. चला हो चला जेवू जेवूया. आज काय आहे स्पेशल? भात, वरण भात आणि डब्बूची मिरची आहे.
वरण वरण भात, चपाती, डबू.
चला चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय.
नमस्कार.